लोखंडेला फोन लावा बरं. बस झाले, जाऊ दे. 19 मेच्या रूटबद्दलची महत्त्वाची सूचना आहे. उद्या 19 मेला हिंगोली, वाशिम, नांदेड, हिमायतनगर आणि तेलंगणा हा रूट सुरू होणार आहे. तरी हिंगोली वाशिमकरांनी मला संपर्क करायचा आहे. इतर नांदेड, हिमायतनगर आणि तेलंगणाच्या शेतकऱ्यांसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. हिमायतनगरचे मॅकलवाड साहेब असतील, त्यानंतर नांदेडमधले पावडे असतील, या दोघांशी संपर्क करून तुम्ही आपली नाव नोंदणी त्यांच्याकडे करू शकता. जेवढे पॉईंट कव्हर होतील तेवढे पॉईंट कव्हर करण्याचा प्रयत्न 3 दिवसामध्ये असेल. बाकी संध्याकाळी लाईव्हमध्ये भेटूयात. आज आपण सोलापूरमध्ये आहोत. गावाचं नाव काय?
गावाचं नाव औज, तालुका दक्षिण सोलापूर.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुशील जगदीश गायकवाड, राहणार औज, तालुका दक्षिण सोलापूर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 9372164929.
मराठीमध्ये पण सांगा.
9372164929.
किती बोरवेल केलेत आतापर्यंत?
आतापर्यंत मी 4 बोर केले, 4 बोरवेल केले एका महिन्यात. एकाही बोरला पाणी नाही आहे.
नवीन 4 बोरवेल झालेले आहेत आणि इथली डेप्थ किती आहे बोरची या केलेल्या?
नवीन 4 बोरवेल झाले. ह्या बोरची 610 डीप मारली.
610.
610, तरी पाणी नाही.
मला 710 म्हटले म्हणून म्हणलं काय 610 आहे.
नाही, 610.
आणि आपण वरती पॉईंट दिलाय. मला वाटतंय एवढ्या खोलीवर जाण्याची गरज पडणार नाही. साधारणतः 350-400च्या आतमध्ये काम होईल.
पाणी नाही.
मग ते 150मध्ये होत, 200मध्ये होत का 250मध्ये होत का 470मध्ये होत, पण त्याच्या आतमध्ये आपलं काम होईल.
हां हां हां
या पद्धतीने आपण पॉईंट दिलेला आहे. तर 3 लाईनमधलं जर पाणी मिळालं तर फुल 2 इंच पाणी मिळेल आणि 2 लाईनचं जर मिळालं मिनिमम 1 इंच पाणी तरी त्यांना हे झाडं जगवण्यासाठी मिळेल. मागची आंब्याची बागेची परिस्थिती तुम्ही पाहू शकता. सध्या टँकरनं पाणी चालू आहे झाडं वाचवण्यासाठी.
आता झाडं वाचवण्यासाठी आता 2 महिने पाणीच नाही आहे माझ्या शेतात, टँकरने रोज.
आणि मी इथं देवाला एक प्रार्थना करतो की बाबा त्यांचं काय चुकलं असेल तरीसुद्धा या झाडांची जेवढी त्यांची आवड आहे, त्यांचे विचार चांगले आहेत, तर त्यांना पाणी मिळो एवढी शाश्वत प्रार्थना अंतःकरणातून मी या पॉईंटसाठी करतो. आणि लवकरच हा पॉईंट होईल. आज 25 एप्रिल आहे, है ना?
आज 25 एप्रिल, 2-4 म्हणजे 8 दिवसात मी पॉईंट घेणार आहे.
हां, 8 दिवसात.
8 दिवसात
माझं मत आहे तुम्ही जसे 4 मारलेत महिन्यात, एक माझ्या विश्वासावर तेवढा करा.
तुमच्या विश्वासाच मारणारच मी ते.
8 दिवस कशाला, 8 दिवसात तुमचे 15,000 जातील पाण्याचे.
8 दिवसात मी
आणखी
नाही, आता मारणारच आहे, 2-4 दिवसातच मारणार आहे. तुम्ही पॉईंट दाखवला आता निश्चित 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 निश्चितच मारणार आहे.
हे जे झाडं पाणी मागतायत,
निश्चित मारायचा असेल तर
मला बाबा मला
एवढ्या लांबनं तुम्हाला बोलवण्यासाठी कारण
2 रोजातच येत तसला आहे मालक.
एकच बोलायचं, ऐका ना माझं ऐका, मी बडबड करतोय असं, पण हे जे झाडं वाळतायत, आपले 10 झाडं जरी वाचले आज लवकर बोर मारून तरी 10 जीव वाचलेत.
नाही, ते झाडाची परिस्थिती बघून. हां हां
बरोबर आहे. हा, त्यामुळे लवकर प्रयत्न करा तेवढा माझ्या बेसवर एक मशीनचे तुम्ही पॉईंट घेतलेत आतापर्यंत.
ओके, तुमच्या बेसवर.
बघूयात आता काय होतंय लवकर. चला.
हे पण हे काय सेपचं आहे.
सेप आहे, सेप आहे. बारकी बारकी फळं लागली होती हो का, सफरचंदची झाले. पाणीच नाही तर कुठलं येणार.
बघा, पाण्याअभावी ही परिस्थिती आहे क्षेत्राची, एवढा खर्च करूनही. पाणी शोधकांना या व्हिडिओच्या माध्यमातून माझी विनंती आहे की आपण प्रयत्न करत असताना कुठलीही गडबड करू नये. कुठल्याही क्षेत्रामध्ये व्यवस्थितरित्या लाईन चेक कराव्यात, एवढी विनंती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून करतो की जेणेकरून कमीत कमी ज्या शेतकऱ्यांची बागायती आहे, झाडं लावण्याची तयारी आहे, त्यांच्यासाठी तुमचे प्रयत्न शाश्वत असले पाहिजे, शर्तीचे असले पाहिजे. मला घरी जायचं आहे, गडबड आहे, नाहीतर साहेबांचा पॉईंट मी इथं बसून केला असता. जे काय होईल ते आता मी तर देव नाही, परंतु तरी तेवढे प्रयत्न मी शर्तीचे केले असते आणि त्यांना पाणी मिळवून दिलं असतं, काही ना काही का होईना. चला,
तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी पंजाब बचाटे पाटील, एक पाणी शोधक. आज आपण सोलापूर औंधचा व्हिडिओ पाहणार आहोत, जो आपण 24 एप्रिलच्या आसपास दिलेला आहे आणि आज दिनांक 17 मे 2025, साधारणतः 15 मे रोजी हा बोरवेल ड्रिल झालेला आहे. या शेतकऱ्याचे एका महिन्यामध्ये साधारणतः 4 पॉईंट फेल गेलेले आहेत आणि 610 फुटापर्यंत पॉईंट मारलेले आहेत, ज्या शेतकऱ्याची मुलाखत तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आणि या पॉईंटला 130 फुटाला जी लाईन लागली त्यामध्ये 2 इंच पाणी शेतकऱ्याला लागलेलं आहे आणि 1.5 इंच पॉईंट सध्या कंटिन्यू चालतो आहे. मित्रांनो, 3 पडद्याचा पॉईंट आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये मुलाखतीमध्ये सुद्धा त्यावेळी शेतकऱ्यासोबत सांगितलेलं आहे आणि एकच लाईन क्रॉस झालेली आहे. 2 इंच पाणी हे भरपूर पाणी लागलं म्हणून अख्खं गाव त्या ठिकाणी पाणी बघायला आलं होतं बोर पॉईंटचा. हवं तर काहींना विश्वास नसेल तर त्यांनी शेतकऱ्यांशी संपर्क करून त्यांना विचारू शकता. सध्या पहिल्या दिवशीचा जो काही टेस्टिंग व्हिडिओ आहे सिंगल पडद्याचा, तो आपल्याला पाहायला मिळत आहे की साधारणतः 2-2.5 सेकंदाची उचकी घेऊन या ठिकाणी बोरवेल चालतोय. म्हणजे 1.5 इंच पाणी हाऊसफुल आहे. 5 HPचा पंप पॉईंटमध्ये आहे, 3 HPचा सध्या सतत चालेल, तरीही शेतकऱ्याला अजून 2 लाईनचं पाणी खाली मिळू शकतं. त्याने शाश्वत 600-650 फुटापर्यंत प्रयत्न जर केला, आणखी एक पडदा जरी तुटला तर याच पॉईंटमध्ये त्याला 2.5 इंच 3 इंच पाणी शेतकऱ्याला भेटू शकतं कंटिन्यू. मित्रांनो, आपले फक्त प्रयत्न आहेत, शेवटी ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे आणि ज्याच्या प्रारब्धात जे काही लिहिलेलं आहे परमेश्वरानं ते मिळवून देण्याचा शाश्वत प्रयत्न माझा असतो.
चालू बंद व्हायला लागलं का? हा, चालू बंद व्हायला लागलं.
मित्रांनो, या शेतामध्ये मशीनचे, जर्मन टेक्नॉलॉजीचे, नंतर अनेक पानाड्यांचे पॉईंट या ठिकाणी आपल्याला या शेतकऱ्याने घेतलेले आहेत एकाच महिन्यामध्ये. तरीही अर्धा इंचसुद्धा पाणी कुठल्याही पॉईंटला लागलेलं नाही. विहीरसुद्धा ड्राय आहे शेतकऱ्याची. तर यामागं काहीतरी कारणं असतील की आपण ज्या ठिकाणी पॉईंट काढला त्या गेटमध्ये, त्या गेटमधूनच ही सगळी लोकं पाणी शोधण्यासाठी त्या क्षेत्रामध्ये शिरली, तरीसुद्धा हे पाणी त्यांना का कळालं नाही? यामागं काहीतरी शास्त्रीय कारणं आहेत, ते शोधण्याचा काम मी 100% नाही सांगतायत, परंतु त्यामागची कारणं शोधून शेतकऱ्याला कसं पाणी मिळेल यासाठी माझा जास्तीत जास्त प्रयत्न आहे. मित्रांनो, जे शेतकरी झाडं लावतील, झाडं तोडणार नाहीत, अशा शेतकऱ्यांसाठी शाश्वत प्रयत्न असतील आणि परमेश्वर नक्की त्यांना पाणी देईल. या शेतकऱ्याची झाडं लावण्याची खूप इच्छा आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की किती झाडं त्या शेतकऱ्याची वाळलेली आहे. अक्षरशः 23 मे रोजीसुद्धा टँकरनं पाणी बागेला चालू असून तरीसुद्धा टँकरचं पाणी अपुरं पडत होतं. सीताफळाची बाग आहे, मोठी आंब्याची बाग आहे आणि अजूनही पाणी भरपूर भेटलं तर या शेतकऱ्याची संपूर्ण शेती ही बागायती करण्याची तयारी आहे आणि या शेतकऱ्यासाठी सतत आपले प्रयत्न 100% राहतील एवढं शाश्वत सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.